हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. मी मगाशी लाईव्ह आले होते त्यावेळेस म्हटलं की आज माझ्या मेसमध्ये पावभाजी आहे. मस्त असं पावभाजीचा आपला बेत तयार झालेला आहे. मी सर्व डबे स्वच्छ असे धुवून नाव वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता आपले डबे भरायला सुरुवात झालेली आहे. पहा आपले आजचे जेवण आहे. पहा मस्त असा भात केलेला आहे. पहा मस्त अगदी छान असा सुटसुटीत आपला भात झालेला आहे. मस्त गरमागरम भात, त्यासोबत वरण, असं फिक्कं वरण आहे. मुलांना रात्रीच्या वेळेला आमटी वगैरे चालत नाही, फिक्कं लागते, त्यामुळे आपण मस्त असं हे लसणाचा तडका देऊन छान असं फिक्कं वरण बनलं आहे. आणि आपली मस्त आजची रेसिपी म्हणजे आपली आजची स्पेशल डिश आहे पावभाजी. पहा आपली भाजी पाहू शकताय तुम्ही, मस्त अगदी मसालेदार चमचमीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. पहा मस्त आपल्या घरगुती पद्धतीने बनवलेली, खूप टेस्टी लागते. पण नेहमी आपण गाड्यावर वगैरे खातो परंतु ॲसिडिटी होते, परंतु घरात आपण सर्व व्यवस्थित छान असं वापरलेलं आहे सर्व सामान स्वच्छ धुवून वगैरे. मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. पहा एवढे सारे आपण पाव आणलेले आहेत, पाहू शकता तुम्ही पाव बघा. त्यानंतर मी कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे त्यासोबत. मस्त अगदी चटपटीत ही पावभाजी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही गरमागरम आहे. आत्ताच मी गॅसवरनं उतरले आणि डबे भरायला घेतलेले आहेत. पहा कसा वाटला पावभाजीचा व्हिडिओ कमेंटद्वारे खरंच नक्की सांगा. पहा असं छोटासा व्यवसाय आहे माझा, घरातल्या घरात मी करते. पहा काहीतरी केलं पाहिजे आपल्याला, त्यासाठी मी छोटासा आपला हे व्यवसाय सुरू केला आहे. मस्त असं मी दररोज काहीतरी माझा प्रयत्न असतो वेगळा देण्यासाठी मुलांना. मस्त अगदी घरच्या कमी साहित्यामध्ये ही पावभाजी बनली आहे. खूप सारं बटर घातलं आहे याच्यात मी, खूप सारं बटर घालून मस्त असा सुगंध सुटलेला आहे. खरंच एक वेळा तुम्ही पण नक्की या पद्धतीने बनवा. मी खूप सारे व्हिडिओ याच्यावर अपलोड केले आहेत, पावभाजीचा पण व्हिडिओ आहे माझ्याकडं चॅनलवर माझ्या, ते पण नक्की जाऊन पहा. थोडंसं सपोर्ट करा तुम्ही, तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी खरंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, म्हणजे मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळेल व्हिडिओ पाह बघ करण्यासाठी. थोडंसं माझं वॉच टाईमच राहिलेलं आहे, सर्व झालेलं आहे, माझं अकाउंट व्यवस्थित चालू आहे, फक्त थोडेसे व्ह्यूज येत नाहीत लाँग व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कसे पण येतात, लाँग व्हिडिओला थोडेसे व्ह्यूज कमी येतं, त्याच्यामुळे थोडा तुम्ही सपोर्ट करा. असेच दररोज मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल. आणि तुम्हाला मेसची माहिती असेल ते पण सांगा, मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगेल, मी कसा व्यवसाय सुरू केला काय नाही. कमी कमी पैशामध्ये घर बसल्या आपण हा व्यवसाय सुरू करता करू शकता. पहा मी हे सर्व डबे असे पूर्ण डॉक्टरांचे आहेत, हे म्हणजे जे न मुलं शिकत आहेत एम बी बी एस त्या मुलांचे सर्व आपले डबे आहेत.
असे छान आपण डबे सर्व नावं टाकून वगैरे घेतलेले आहेत. त्यासाठी दररोज काहीतरी वेगळं लागते, कारण ते मुलांना दररोज एकच खाऊन कंटाळतात. रोज चपाती भाजी आमटी भात म्हणजे कंटाळा येतो त्यांना. त्यासाठी ते नवीन काहीतरी पाहिजे त्यांना. मग आठवड्यात आम्ही दोन तीन वेळा तरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यासाठी. असंच आम्ही पावभाजी वगैरे सर्व मिसळपाव वगैरे सर्व बनवतो, म्हणजे त्यांना पण खायला छान वाटेल, आपल्याकडे टिकून राहतील मुलं, आपलं पण चार पैशाचं मदत होईल घरामध्ये आणि मुलांना पण चांगले जेवण मिळेल, हीच आपली अपेक्षा आहे. दुसरं काही नाही आहे की आपल्याला खूप सारा पैसा कमवायचा नाही, कसं पण देऊन चांगलं आणि व्यवस्थित देऊनच आपण मुलांकडनं व्यवस्थित असं देतो, म्हणजे आपल्याला पण त्यांचे पैसे घेतल्यावर काही नाही वाटणार, बाबा चला आपण कोणाला कोणाचे पैसे घेतले त्याला जेवण पण तेवढं चांगलं दिलं पाहिजे. असं आहे आमचं मस्त आजचं जेवण. तुम्ही पण खरंच या जेवायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे खरंच नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.